वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ होऊनी निसंग, विठ्ठलाचे नाम घेऊ होऊनी निसंग. आबीर गुलाल उधळीत रंग, आबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आज आपला वर्ल्ड रेकॉर्ड आपण करतोय अतिशय छान पद्धतीने. पूजाताई काळे यांनी फक्त पंचेचाळीस सेकंदामध्ये ही रांगोळी पूर्ण काढून पूर्ण केलेली आहे आणि अतिशय छान पद्धतीने आज जवळजवळ सकाळपासून निघाल्यानंतर आत्तापर्यंत जवळजवळ ही तेरावी रांगोळी आहे, बरोबर ना? ही तेरावी रांगोळी आहे आणि ही काढत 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 पंढरीपर्यंत जाणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं पूजाताईंना अशा शुभेच्छा आणि पांडुरंगाच्या चरणी की आहे तो ही रांगोळीचा रेकॉर्ड वर्ल्ड रेकॉर्ड व्हावं ही शुभेच्छा. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.